Brought to you by Agilus Diagnostics.
Agilus Diagnostics.
नमस्कार, मी ओमकार. Mumbai Tak तुमच्या सगळ्यांचं स्वागत. मी आहे आता पुण्याच्या म्हणजे पिंपरी चिंचवडच्या पालिकेच्या हद्दीमधल्या जुन्या सांगवी या एरियामध्ये. थोड्याच वेळात मुख्यमंत्री आज इथे पाहणी दौऱ्याला पोहोचणार आहेत. खरं तर मुख्यमंत्र्यांचा दिल्ली दौरा होता, ऐनवेळी त्यांनी तो रद्द केला, कारण पुण्यामधली जी सगळी फ्लड सिच्युएशन आहे, वेगवेगळ्या ठिकाणी पूर आलाय, नदीचं पाणी घुसलं, कारण जवळपास 45,000 क्युसेक विसर्ग करण्यात आला. आता मी का नक्की तुमच्याशी सगळ्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करतो, याचं कारण असं आहे की अहिल्याबाई होळकर, पुण्यश्लोक अहिल्याबाई होळकर यांची ही प्राथमिक शाळा आहे जुन्या सांगवीमधली, पिंपरी चिंचवड महानगरपालिकेची शाळा आहे. या शाळेमध्ये गेल्या 3 दिवसापासून इथे आश्रयित लोकांना ठेवण्यात आलेलं आहे की ज्यांच्या ज्यांच्या घरात पाणी शिरेल असं पालिकेला वाटलं आणि ज्या ज्या ज्याला आपण लोअर लाईंग एरिया असं म्हणतो की जे उथळ वेगवेगळ्या ठिकाणी जागा आहेत, ज्या उंच सखल भाग असा जो आहे त्या ठिकाणी पाणी शिरेल असं पालिकेला वाटलं, तिथल्या लोकांना इथे आणून ठेवण्यात आलं. 3 दिवसापूर्वी मीच इथे स्टोरी करायला आलो होतो, त्यावेळी इथे सगळा चिखल होता या ग्राउंडवरती आणि सगळं गटाराचं पाणी या ग्राउंडवर भरलेलं होतं. याच चिखलाच्या आणि गटाराच्या पाण्यातून, घाणेरड्या पाण्यातून वाट काढत पालिकेचे अधिकारी इथल्या लोकांना इथे घेऊन यायचे आणि ते घेऊन आल्यानंतर ते त्यांना आतमध्ये घेऊन जायचे आणि त्या शाळेमध्ये ठेवायचे. आज इथे चित्र मात्र वेगळं आहे, कारण आज स्वतः मुख्यमंत्री महोदय इथे येणार असल्याने हा रोरल तुम्हाला समोर चालताना दिसत असेल, कारण आत्ताच काही वेळापूर्वी इथे खडी आणि वाळू अशा ह्या सगळ्यांचं मिश्रण टाकण्यात आलं, काही प्रमाणात त्यात सिमेंटही मिक्स आहे आणि साधारण मुख्यमंत्री येणार असल्यामुळे, म्हणजे मागच्या वेळी ते कुठेतरी नाल्याची पाहणी करायला गेले होते, त्यावेळी त्यांच्यासाठी रेड कार्पेट टाकल्याचं पाहायला मिळालं होतं आपल्याला. तर आज महोदय साहेब इथे सगळ्यांना भेटायला येणार असल्यामुळे हे सगळं जो चिखल होता, जे गटाराचं पाणी होतं सगळं इथे तुंबलेलं या संपूर्ण ग्राउंडवरती, ते बाजूला करून या सगळ्या ठिकाणी आता भराव टाकण्यात आलेला आहे, कारण सीएमचा कॉन्व्हॉय येणार असल्यामुळे अर्थात गोष्टी चकाचक असणं सर्वसामान्यांच्या सरकारमध्ये हे अपेक्षित आहे आणि त्यामुळेच हे अशा पद्धतीने इथे सगळं काम सुरू आहे. आता आम्ही तुमच्याशी बोलतोय, इथे लोक काही बाहेर उभे आहेत. आतमध्ये एक पालिकेची गाडी थोड्या वेळापूर्वी गेली, ज्या पालिकेच्या गाडीमध्ये नवीन चकाचक लाल रंगाच्या चादरी घेऊन आल्या होत्या. तर मला आता नागरिकांची इथे आतमध्ये जाऊन बोलायचे की त्यांची काय परिस्थिती आहे, पण हे फार इंटरेस्टिंग असतात प्रशासनाचे कारभार, कारण 3 दिवसापूर्वी जिथे मी इथे या लोकांशी बोलायला आलो होतो त्यावेळी याच चिखलातून वाट काढत आणि गटाराच्या घाणेरड्या पाण्याचा इथे जो काय सगळं होतं त्यातून आम्ही वाट काढत पलीकडे गेलो होतो. त्यानंतर आज मात्र पालिका प्रशासनाने आता ऊन पडलंय, पण तरी सुद्धा मुख्यमंत्री महोदयांना आणि त्यांच्या ताफ्याला कोणताही त्रास नको आणि सगळ्या गोष्टी नीट आणि चांगल्या पद्धतीने घडाव्यात यासाठी ही दक्षता घेतलेली दिसतीये तुम्हाला. अर्थात थोड्याच वेळापूर्वी नवीन चादरी पण आता दिलेल्या आहेत त्या लोकांना. ते थोड्या वेळात जे आश्रयित इथले सर्वसामान्य नागरिक आलेले आहेत त्या आश्रयितांकडून पण आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू की नक्की ते त्यांना कधी मदत पोहोचली आणि कधी नाही, कधी नक्की कोणत्या पद्धतीच्या मदत त्यांना सरकारने इथून किंवा पालिका प्रशासनाने त्यांना पुरवलेल्या आहेत. सध्याच्या पालिकांचा प्रॉब्लेम असा झाला आहे की स्थानिक नगरसेवक नाहीत, निवडणुका लागलेल्या नाहीत, त्यामुळे संपूर्ण कार्यभार हा प्रशासकाच्या मार्फत चालवला जातोय. टाउन प्लॅनिंग डिपार्टमेंट जे नगरविकास खातं मुख्यमंत्र्यांच्या अंडर आहे त्याच्या अंडर या सगळ्या पालिकांचं संपूर्ण अरेंजमेंट बघितली जाते. मागच्यापेक्षा यंदा पुण्यात आणि पिंपरी चिंचवडमध्ये परिस्थिती त्यातल्या त्यात बरी आहे. याचं कारण असं आहे की मागच्या याच्यातून काही प्रमाणात तरी प्रशासनाने धडा घेतला आणि पाणी सोडायच्या आधी 2 दिवस आधी फायर ब्रिगेड असतील, NDRFच्या टीम असतील, SDRFच्या टीम असतील, पालिका प्रशासनाचे अधिकारी असतील, हे त्या त्या ठिकाणी होते. जमेल तेवढी मदत त्यांनी लोकांना पोहोचवण्याचा प्रयत्न केला. ही गोष्ट इथे मान्य करायला लागेल. पण ते करतानाच ज्यावेळी आपण ग्राउंड रिपोर्ट फाईल करतो, कोणत्या स्टोऱ्या करायला जातो, तरी साधारण सर्वसामान्य नागरिकांना इथे काय याच्या आधी ट्रीटमेंट मिळत होती आणि त्यानंतर आज मस्त चकाचक हे तुम्हाला सगळं झालेलं आज व्हिज्युअल्समध्ये दिसेल. मीडिया याला थोड्या वेळात सगळं कव्हर करेल, कारण स्वतः मुख्यमंत्री येणार असल्यामुळे माध्यमांचे बरेच प्रतिनिधी माझ्यासहित इथे दाखल झालेले आहेत आणि नक्की काय कोणाचं सगळ्यांचं म्हणणं आहे आपण ते पण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. Mumbai Tak तुम्ही बघत राहा. कमेंट्समध्ये आणखी काही महत्त्वाच्या गोष्टी असतील नक्की कळवा. तुमच्या कमेंट्समधून आणखी कोणते विषय असतील आम्हाला सजेस्ट करा, आपण त्याच्यावरही बोलू. थोड्या वेळात मी आतमध्ये नागरिकांशी पण बोलायला जाणार आहे, त्यांचं काय म्हणणं आहे ते पण आपण जाणून घ्यायचा प्रयत्न करू. कॅमेरा पर्सन गोपाळ हरणेसोबत मी ओमकार वाबळे, Mumbai Tak, Pune.